विचार करा, शंभर वर्ष सुकलेल्या गवतावर एक छोटीशी ठिणगी पडावी आणि मग जो वणवा पसरेल, काहीसा तसाच होता अठराशे सत्तावन्नचा उठाव. ही काही अचानक घडलेली घटना नव्हती, नाही. हा होता ब्रिटिश सत्तेविरुद्ध अनेक दशकांपासून धुमसणणाऱ्या असंतोषाचा एक प्रचंड मोठा स्फोट. आणि म्हणूनच स्वातंत्र्यवीर सावरकरांनी याला आपल्या अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर या पुस्तकात भारताच्या स्वातंत्र्याची पहिली ज्योत पेटवणारी ठिणगी म्हटलंय.
तर मग चला, या ऐतिहासिक घटनेचा प्रत्येक पैलू आपण बारकाईने पाहूया. आपण आधी त्या शंभर वर्षांच्या दाबलेल्या रागाबद्दल बोलू. मग ज्या ठिणग्यामुळे ही आग लागली त्या कारणांचा शोध घेऊ. हा संघर्ष कसा पसरला, तो अखेर अयशस्वी का झाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या घटनेने भारताच्या भविष्यावर काय परिणाम केला, हे सगळं समजून घेऊ.
अठराशे सत्तावन्नच्या महास्फोटाला समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्या मंद आचेवर शिजणाऱ्या असंतोषाला समजून घ्यावं लागेल. म्हणजे या उठावाच्या आधीची जी काही दशकं होती, त्या काळात भारतभरातील अनेक गटांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेला आव्हान द्यायला सुरुवात केली होती.
म्हणजे बघा, बंगालच्या शेतकऱ्यांपासून ते दक्षिणेकडच्या आदिवासीयांपर्यंत अठराशे सत्तावन्नच्या खूप आधीपासूनच ही विरोधाची आग धुमसत होती. शेतकरी, आदिवासी समुदाय, इतकंच काय, कंपनीचे स्वतःचे सैनिकसुद्धा, हे सगळे स्थानिक पातळीवर छोटे छोटे पण अतिशय तीव्र लढे देत होते. एक प्रकारचा पॅटर्नच तयार होत होता. आणि यात उमाजी नाईकांसारख्या नेत्यांनी तर कमालच केली. त्यांनी स्थानिक तरुणांना एकत्र केलं, जाहीरनामे प्रसिद्ध केले आणि थेट ब्रिटिश सत्तेला युद्धाचं आवाहन दिलं. हे काही साधे विरोध नव्हते, या तर जणू स्वातंत्र्याच्या पहिल्या घोषणा होत्या.
तर मग असं नेमकं काय झालं की संपूर्ण देशच एका मोठ्या क्रांतीच्या उंबरठ्यावर येऊन उभा राहिला? खरं तर याची कारणं खूप गुंतागुंतीची होती, जी भारतीयांच्या जीवनाच्या प्रत्येक भागाला स्पर्श करत होती.
याचं उत्तर एका स्फोटक मिश्रणात दडलेलं आहे. ते मिश्रण होतं आर्थिक विनाश, सामाजिक ढवळाढवळ, राजकीय कब्जा आणि सैनिकांमधला खोलवर रुजलेला राग.
आर्थिक आघाडीवर तर ब्रिटिशांनी अक्षरशः कहर केला होता. त्यांच्या जमीन महसूल धोरणांनी शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं, तर दुसरीकडे अवाच्या सवा करांमुळे भारताचा प्रसिद्ध हस्तकला आणि कापड उद्योग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. लाखो कारागीर बेरोजगार झाले. ही एक प्रकारे आर्थिक गळचेपीच होती.
राजकीय पातळीवर ब्रिटिशांनी खालसा धोरण नावाचा एक डाव टाकला. याचा सरळ अर्थ होता की जर एखाद्या राजाला मुलगा नसेल तर त्याचं राज्य दत्तक वारसाला न मिळता थेट ब्रिटिश साम्राज्यात सामील केलं जाईल. सातारा, नागपूर, झाशी अनेक राज्य त्यांनी अशीच गिळंकृत केली. हा भारतीय राजांसाठी एक मोठा विश्वासघात होता. सामाजिक स्तरावरही गोंधळ होता. सतीबंदी, विधवा पुनर्विवाह यांसारख्या सुधारणांचा हेतू जरी चांगला असला तरी अनेक भारतीयांना तो आपल्या धर्मात आणि परंपरांमध्ये केलेला हस्तक्षेप वाटला. यामुळे एक मोठा सांस्कृतिक असंतोष निर्माण झाला.
आणि मग आली ती शेवटची ठिणगी, एनफिल्ड रायफलची काडतुसे. या काडतुसांना लावलेली चरबी गाय आणि डुकराची आहे ही अफवा वाऱ्यासारखी पसरली. आता ही केवळ एक अफवा नव्हती, ते एक असं शक्तिशाली प्रतीक बनलं ज्याने हिंदू आणि मुस्लिम सैनिकांच्या मनात वर्षानुवर्षांपासूनचा साचलेला राग, अपमान आणि असंतोष एकाच क्षणात बाहेर काढला.
आणि एकदा काही ठिणगी पडली मग काय, उठावाचा वणवा इतक्या वेगाने पसरला की कुणाला काहीच कळलंच नाही. आणि या सगळ्याची सुरुवात झाली फक्त एका व्यक्तीच्या धाडसी पावलाने.
सगळं सुरू झालं मंगल पांडे यांच्यापासून. त्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर त्यांना फाशी देण्यात आली, पण त्यांच्या बलिदानानं एक साखळीच सुरू झाली. मीरतच्या संपूर्ण पलटणीने बंड केलं, ते थेट दिल्लीला पोहोचले आणि त्यांनी मुघल सम्राट बहादूर शाह जफर यांनाच ह्या लढ्याचं प्रतीक आणि भारताचा सम्राट म्हणून घोषित केलं.
आणि हा लढा फक्त दिल्लीपुरता मर्यादित नव्हता. आपण पाहू शकतो की नेतृत्व किती व्यापक होतं. कानपूरमध्ये नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपे, झाशीमध्ये राणी लक्ष्मीबाई, लखनौमध्ये बेगम हजरत महल, संपूर्ण उत्तर आणि मध्य भारतात मोठमोठे नेते या लढ्यात उतरले होते.
आणि इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. हे फक्त सैनिकांचं बंड राहिलं नाही, तर ते एक जन आंदोलन बनलं. या आंदोलनाची सर्वात मोठी ताकद होती हिंदू मुस्लिम ऐक्य. सगळ्यांचं धैर्य एकच होतं, ब्रिटिशांना भारतातून बाहेर काढायचं. आणि हेच ऐक्य ब्रिटिशांसाठी सर्वात मोठा धोका होता.
सुरुवातीला इतकं मोठं यश मिळवून आणि प्रचंड शौर्य दाखवूनही अठराशे अठ्ठावन्न पर्यंत हा उठाव पूर्णपणे दडपण्यात आला. पण असं का झालं, हे कसं घडलं, चला ते पाहूया.
या अपयशामागे अनेक कारणं होती. पहिलं म्हणजे हा उठाव संपूर्ण भारतात पसरला नाही, तो मुख्यत्वे उत्तर भारतापुरता मर्यादित राहिला. दुसरं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नेते होते, पण सगळ्यांना मान्य होईल असं एक केंद्रीय नेतृत्व नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अनेक मोठे भारतीय संस्थानिक ब्रिटिशांच्या बाजूने लढले, ज्यामुळे बंडखोरांची ताकद कमी झाली.
खरंय की युद्ध फक्त शौर्यावर जिंकता येत नाही. ब्रिटिशांकडे आधुनिक शस्त्र होती, अनुभवी सेनापती होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे टेलिग्राफ यंत्रणा होती. त्यामुळे त्यांना माहिती वेगाने मिळत होती. त्यांच्या टेलिग्राफच्या तारा अनेकदा बंडखोरांच्या तलवारींपेक्षा जास्त प्रभावी ठरल्या.
जरी हा उठाव लष्करीदृष्ट्या अयशस्वी झाला असला तरी त्याने भारतातील ब्रिटिश राजवटीचं स्वरूप कायमचं बदलून टाकलं. एका युगाचा अंत झाला आणि दुसऱ्याची सुरुवात झाली. सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची राजवट संपली. ब्रिटिश सरकारला हे कळून चुकलं की एका व्यापारी कंपनीवर आता संपूर्ण देशाच्या शासनाचा भार सोपवता येणार नाही आणि म्हणून भारताचा कारभार थेट इंग्लंडच्या राणीच्या हातात, म्हणजे ब्रिटिश राजसत्तेच्या नियंत्रणाखाली आला.
राणी व्हिक्टोरियाने एक जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यात त्यांनी भारतीय संस्थानिकांचे हक्क जपण्याचे आणि लोकांच्या धार्मिक भावनांमध्ये हस्तक्षेप न करण्याचं वचन दिलं.
ज्या कारणांमुळे बंड झालं होतं त्यावरच त्यांनी फुंकर घालण्याचा प्रयत्न केला. पण या आश्वासनांच्या मागे एक नवीन कपटी रणनीती होती. ब्रिटिशांना कळून चुकलं होतं की भारतीय एकत्र आले तर ते धोकादायक ठरू शकतात. म्हणून भविष्यात असा उठाव होऊ नये यासाठी त्यांनी भारतीयांमध्ये जात, धर्म आणि प्रदेशाच्या नावावर फूट पाडायला सुरुवात केली. फोरा आणि राज्य करा हे धोरण इथूनच सुरू झालं.
पण लष्करी अपयश येऊनही अठराशे सत्तावन्नच्या उठावाने एक खूप मोठी गोष्ट साध्य केली. तो भारताच्या भविष्यातील स्वातंत्र्य चळवळीसाठी सर्वात मोठा प्रेरणास्रोत बनला. हा तो पराभव होता ज्याने येणाऱ्या पिढ्यांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा दिली.
आणि हेच आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. अठराशे सत्तावन्नचा खरा वारसा काय आहे? तो एक अयशस्वी झालेला उठाव होता की ती स्वातंत्र्याची ती पहिली मोठी ठिणगी होती, जिने अखेरीस एका यशस्वी स्वातंत्र्य लढ्याची आग पेटवली? याचा विचार नक्की करायला हवा.